आणि ज्या रॉकवरून जवळजवळ 70 फुटांची लाट गेली होती. त्यावेळी इथं असणाऱ्या मजुरांनी, कामगारांनी लाकडं पेटवून सिग्नल दिलेले, त्यामुळे या बेटाला किंवा या लाईट हाऊसला burnt island असं देखील म्हटलं जातं. नमस्कार मित्रांनो, मी विजय. आज आपण बघणार आहे मालवणजवळ असणारं निवतीचं लाईट हाऊस. हे मालवणच्या अगदी जवळ नाही आहे बरं का. मालवणच्या समुद्रकिनाऱ्या साधारण 16 ते 18 किलोमीटर अंतर पार करून गेल्यानंतर हे आपल्याला अशी बेटं दिसतात आणि एवढं सुंदर डेस्टिनेशन आहे. तुम्ही मालवणला गेला तर ही जागा मात्र कधी चुकवू नका. इतर बऱ्याच बोटींबरोबर डॉल्फिनचं दर्शन झाल्यानंतर त्या बोटी मार्गस्थ झाल्या. ज्यांना परत जायचं होतं ते परत किनाऱ्यावर गेले, ज्यांना पुढे इकडे लाईट हाऊस बघायला यायचं होतं ते इकडे आले आणि आम्ही देखील याच रस्त्यानं लाईट हाऊसकडे आलो. या प्रवासादरम्यान आपल्याला समुद्राची निळाई जाणवत राहते आणि या समुद्रात एवढी सुंदर बेटं असतील असं आपल्याला स्वप्नात देखील वाटत नाही. जिथं लाईट हाऊस आहे या ठिकाणी असे मोठमोठे रॉक्स आहेत. या ठिकाणी आमची बोट उभी करून दादा आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती सांगत होते. दगडातून तयार झालेल्या गुहा असतील किंवा खडकावर आपटणाऱ्या या फेसाळणाऱ्या लाटा असतील, हे सगळं मंत्रमुग्ध करणार होतं. आमची बोट थांबल्यासारखी वाटत असली तरी त्याचं इंजिन चालू ठेवण्यात आलं होतं. आम्ही त्याचं कारण विचारल्यानंतर दादा म्हणाला, समुद्रात जे पाण्याचे करंट्स असतात ते बोटीला सतत खडकाकडं ओढून नेत असतात. जर इंजिन आपण जर चालू ठेवलं नाही, त्याचा प्रपेलर जर बंद पडला तर आपली बोट खडकावर आपटण्याची शक्यता असते. म्हणून ते इंजिन नेहमी चालू ठेवायला लागतं, जेणेकरून तो प्रपेलर पाणी दूर ढकलतो आणि आपल्या बोटीला ज्या पोझिशनमध्ये आहे त्याच पोझिशनमध्ये मेंटेन ठेवायला मदत करतो.
तीच गोळा करायची. आणि पूर्वीच्या काळी केरळची लोक गलबताच्या साहाय्याने किंवा शिडाच्या बोटी किंवा चप्पूच्या बोटी, चप्पू म्हणजे वलवायच्या बोटी असतात त्या समुद्राच्या किनाऱ्यावरून या स्टोन पर्यंत पोहोचायचे आणि या स्टोनच्या वरती टॉप फ्लोअर पर्यंत जायचे आणि तिथून लाकडी बांबूच्या शिड्या बनवून ना त्या स्टोन मध्ये सोडल्या जायच्या आणि त्या स्टेप वरून खाली उतरायची आणि स्विफ्ट पक्षीची जी घरटी राहायची नेट ती फॉरेन कंट्रीमध्ये सप्लाय करायची, म्हणजे तस्करी व्हायची पूर्वीच्या काळात. आणि ते स्विफ्ट पक्षाची जी घरटी असायची त्याच्यामध्ये जी स्पीड गोळा व्हायची ना.
तर सीन असा आहे, या आम्ही थांबलेल्या लोकेशनला केरळचे काही लोक यायचे आणि आकाशात उडणारा जो स्विफ्ट पक्षी असतो त्याला पकडून त्याची ते तस्करी करायचे. त्याच्या लाळेपासनं हा पक्षी आहे तो घरटी बांधतो, त्याच लाळीचा उपयोग करून ते काहीतरी अंमली पदार्थ वगैरे बनवतात, त्याची ती तस्करी करायचे. पण पोलिसांना सुगावा लागल्यावर त्यांनी त्या लोकांना पकडलं. पण खरोखर हे नजारे अतिशय सुंदर आहेत.
बाजूला असलेल्या वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती घेत आम्ही पुढे चाललो होतो. समुद्राच्या लाटा आमच्या बोटीला एकसारखं हलवत होत्या आणि सगळ्यांना पोहता येत होतं, त्याच्यामुळे एवढं आम्ही घाबरलो नव्हतो. पण या ठिकाणी यायचं झालं तर उपाशी पोटी यायला लागेल, म्हणजे जास्त जर जेवण करून आलात आणि त्याला जर बोट लागली तर इथं उलट्या व्हायची शक्यता आहे, कारण बोटीला खूपच हेलकावे बसतात. एका बाजूला दादा बोट खडकावर आपटेल अशी भीती घालत होता आणि दुसऱ्या बाजूला खडकाच्या खूप जवळून नेत होता. आमच्या उजव्या बाजूलाही थोडेसे खडक वर आले होते. पण हे जे रेग्युलर ड्रायव्हर्स असतात त्यांना बरोबर इथली भौगोलिक रचना माहीत असते आणि ज्या ठिकाणी व्यवस्थित खोली असेल त्या ठिकाणाहून हे बोट व्यवस्थित काढतात. त्यामुळं आपल्याला तसं विशेष घाबरायचं काही कारण नसतं. पुढं आल्यानंतर आपल्याला दिसतं ते हे नवीन लाईट हाऊस. हे लाईट हाऊस आहे ते सध्या कार्यरत आहे आणि 1931मध्ये हे लाईट हाऊस बांधण्यात आले. म्हणजेच हे ब्रिटिशांच्या काळातलं लाईट हाऊस आहे जे अजूनही आपण वापरतो. या एकाच ठिकाणी दोन लाईट हाऊसेस आहेत. एक आहे ते जुनं आहे पोर्तुगीज काळातलं आणि एक आहे ते ब्रिटिश काळातलं आहे. जुनं लाईट हाऊस देखील आपण पाहणारच आहोत, याच्या दुसऱ्या बाजूला आहे ते. जे पोर्तुगीजांच्या काळात बांधलेलं लाईट हाऊस आहे ते 1800मध्ये बांधण्यात आलं होतं आणि समुद्राची एक मोठी लाट आली जी जवळजवळ 70 फुटांची लाट होती, त्यामुळं त्या लाईट हाऊसचं नुकसान झालं आणि नंतर मग हे नवीन लाईट हाऊस बनवण्यात आलं. या ठिकाणी आपल्याला खाली उतरायची परवानगी नाही, किंबहुना आपल्याला बोटीच अशा ठिकाणी नेता येत नाही जिथून प्रवासी उतरू शकतील, त्यामुळं हे आपल्याला बोटीत बसूनच बघायला लागतं. आणि ते बघितलं की हे समोर दिसतंय ते ते पोर्तुगीजांच्या काळातलं लाईट हाऊस आहे जे 1800मध्ये बांधण्यात आलं होतं आणि ज्या रॉकवरून जवळजवळ 70 फुटांची लाट गेली होती. जहाजांना सिग्नल दाखवायला ज्यावेळी मटेरियल आलं नव्हतं, सिग्नलचं मटेरियल आलं नव्हतं, त्यावेळी इथं असणाऱ्या मजुरांनी, कामगारांनी लाकडं पेटवून सिग्नल दिलेले. त्यामुळे या बेटाला किंवा या लाईट हाऊसला burnt island असं देखील म्हटलं जातं. आता या ठिकाणी फक्त जुन्या लाईट हाऊसचं कन्स्ट्रक्शन आहे. या ठिकाणी कुठलीही लाईट हाऊसची ॲक्टिव्हिटी चालत नाही आहे. पण ही खिंड जी तयार झाली आहे या दोन्ही रॉक्समधून, त्यातून नेव्हिगेट करायला खूपच भारी वाटतं, खूप मजा येते. इथं येताना घ्यायची दुसरी काळजी म्हणजे खूप पाणी पिऊन यायचं नाही, कारण आपल्याला बोटीतून खाली उतरताच येत नाही. ही पूर्ण जी टूर आहे ती साधारण 3-3.5 तासाची असते, त्यामुळे बाथरूमला आपल्याला कुठेही जाता येत नाही.
ह्या लोकेशनला काय म्हणताय दोन्हीच्या मधला?
याला उडिया उडिया बोलतात, याला उडिया बोलतात, याला कामरा बोलतात. ओल्ड लाईट हाऊसला कामरा बोलतात आणि याला उडिया बोलतात.
हा बघ ना.
आणि या दोन स्टोनच्या मधून जी बोट पास सध्या या लोकेशनला पिंड
खिंड.
या लोकेशनला जुन्या लाईट हाऊस जवळची खिंड म्हणतात आणि इथले सीन्स आहेत ते अफलातून आहेत एकदम. रॉक्स, समुद्राची निळाई, हेलकावे खाणारे बोट, खूप मजा येते इथून नॅव्हिगेट करायला. उजव्या बाजूला बघितलं तर इथं आतमध्ये एक गुहा तयार झालेली आहे पाण्याची आणि त्या गुहेतनं पाणी बाहेर येते. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मला देखील वाटलं नव्हतं की हे लोकेशन एवढं सुंदर असेल. एका पॉईंटला आपण या जुन्या लाईट हाऊसच्या खूप जवळ येतो आणि तिथून मग आपल्याला वळसा घेऊन पुढं जायचं आहे. त्या दादाशी गप्पा मारताना एक माहिती समजली, पावसाळ्यात तर इथलं टुरिझम बंदच असतं, पण ज्यावेळी पावसाळ्यानंतर टुरिझम ओपन केलं जातं आणि त्यावेळी समुद्र खवळलेला असतो, तर तो दादा सांगत होता बाजूबाजूला जरी दोन बोटी असतील तर लाटा एवढ्या मोठ्या असतात की ते आपल्याला फक्त बोटीच्या मोटरचा आवाज येत असतो, ती बोट दिसत नाही. म्हणजे केवढ्या प्रचंड लाटा असतील. म्हणजे अशा ठिकाणी समुद्रात जाताना जे रेग्युलर जाणारे असतील तेच लोक जातात, यावेळी टुरिस्टही जाऊ शकत नाहीत. आणि टुरिस्टसाठी सगळ्यात बेस्ट वेळ जी असते ती नोव्हेंबरमधली असते. साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये समुद्र असतो तो खूप शांत असतो आणि त्या दरम्यान आपल्याला व्यवस्थित इकडे येता येतं. या जुन्या लाईट हाऊसच्या खडकाला आपली एक पूर्ण प्रदक्षिणा झाली आहे, पण हा रूटच त्यांचा तसा आहे. हे झालं की परत आपण नवीन लाईट हाऊसकडे जाऊ.
आणि तो 360 डिग्री म्हणजे 22 किलोमीटर राऊंडेबल फिरतो.
अच्छा.
संध्याकाळी 6:30 वाजता ऑन होतो, दुसऱ्या सकाळी 6:30 7 वाजता बंद. आणि वर्षाच्या 12 महिने कंटिन्यू याच्यावरती ऑन ड्युटी राहावं लागतं.
काल चालू होतं का ते लाईट? असं लाईट पिंक होते ना ती.
हो. ट्रेनच्या साह्याने गलबत वगैरे इकडे लांबच पार्क करून मग रस्सीच्या साह्याने त्यांना वरती काय खाण्यापिण्याची वस्तू वगैरे काय पाहिजे ते रस्सीच्या साह्याने सोडलं जातं. ही क्रेन आहे, ही बघा, सिटी सेंटर क्रेन आहे. सगळं कन्स्ट्रक्शन आहे ना ते कसं ठेवलेलं आहे.
या नवीन लाईट हाऊसच्या पाठीमागून आम्ही राऊंड मारून परतीच्या वाटेला लागलो. हे जे नवीन लाईट हाऊस आहे या ठिकाणी त्यांचे 2-3 कर्मचारी कार्यरत असतात आणि हे ते आत्ता सध्या ॲक्टिव्ह असणारं लाईट हाऊस आहे.
हे ते MTDCचं डीप डायव्हिंग आहे आणि इकडे डीप डायव्हिंग चालू आहे. त्यांनी येऊ नका असं आम्हाला सांगितलं.
स्कुबा डायव्हिंग चालू आहे. मला तिकडे जाऊ नको.
ते नेमकं वर येताना आपल्याला झालं तर.
आहे. हा हा हा. तो जातोय. तो जातोय.
या ठिकाणी MTDCची एक बोट आहे आणि त्याच्यामध्ये डीप डायव्हिंग शिकवलं जातं आणि हा एरिया आहे तो डीप डायव्हर्स असल्यामुळं तिथून दुसऱ्या बोटी पास होऊ देत नाहीत. लाईट हाऊसवरून परतीच्या मार्गावर येत असताना हा आम्हाला समुद्रावर तरंगणारा एक तवंग दिसला. या तवंगामुळे रात्री समुद्राला चकाकी येते. बायोल्युमिनन्स जो होतो ते या पदार्थामुळे होतो हे आम्हाला समजलं. लाईट हाऊस पाहून झाल्यानंतर आम्ही परत आलो ते निवती बीचच्या गोल्डन रॉक्सकडे. समोर दिसणाऱ्या या डोंगरावर सूर्याची किरण पडली की तो सोन्यासारखा झळाळून उठतो, म्हणून याला गोल्डन रॉक असं म्हटलं जातं. हा गोल्डन रॉक पाहून झाल्यानंतर समुद्रातली आजूबाजूची बेटं बघत आम्ही परतीच्या दिशेला लागलो. आता आम्ही थेट परतणार होतो जिथून आम्ही या बोटीमध्ये बसलो होतो त्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. आणि जातानाही सुंदर सगळी बेटं अशी आजूबाजूला दिसत होती. समुद्राला भरती आल्यामुळं सकाळी जी उघडी जमीन आम्हाला दिसत होती तिथं आता पाणी आलं होतं आणि त्या जमिनीवर या समुद्राच्या लाटा आपटून हे फेसाळणारं दृश्य खूप भारी वाटत होतं. त्यानंतर आम्ही आलो जिथं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज कॅरी केल्या जातात त्या ठिकाणी. पण उजव्या बाजूला दिसतात ते सगळी नारळीची झाडं एकदम केरळात गेलेल्याची आठवण करून देत होती. तसं आपलं कोकण देखील काही कमी नाही, केरळाच्याच तोडीचं आहे. इथे सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज चालल्या होत्या, पण आम्ही त्या करणार नव्हतो, कारण आम्हाला आवरावरी करून लगेच परत निघायचं होतं. हा समोर दिसतोय तो सकाळचा धक्का, जिथून आपण या बोटीत बसून ही सगळी समुद्राची आणि लाईट हाऊसची सैर केली होती. ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता हा. एस्पेशली ज्यावेळी आपण लाईट हाऊसकडे जातो त्यावेळी बोटीचे चार्जेस साधारण 5 ते 6 हजार रुपये असतात, पण तुम्ही मालवणला गेला तर वर्थ व्हिजिटिंग एक्सपिरियन्स आहे, नक्की जा इकडे.